पूर्ण प्रयत्न करीन 5 मिनिटात उरकण्याचा. सख्या मामणी नव्हे गबाळाचे धनी, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे. तुकाराम महाराज म्हणतात. जय भीम सगळ्यांना. मी वंचित बहुजन आघाडीकडनं आज इथे उपस्थित आहे. इथे सगळे राजकीय पक्ष बोलवलेत आणि आपण सगळ्या राजकीय भूमिकेवर बोलतोच आहोत, पण मला असं वाटतं की हा प्रश्न जितका राजकीय आणि सामाजिक आहे तितका बाल मानसिक स्वास्थ्याचा पण आहे. तर बाल हक्क आयोगाचे लोक काय करतात, एकदा कोणीतरी बाटलीभर पाणी नेऊन त्यांच्या तोंडावर मारलं पाहिजे की जागे व्हा आणि भूमिका घ्या की या संदर्भात तुमचं काय चाललंय ते. आता मी माझ्या बाकीच्या विषयांकडे वळते. म्हणजे बाल हक्क आयोगाला कोणी निरोप पोहोचवणार असेल तर पोहोचवा. एखाद्या लहान मुलाला बुंदी खावावीशी वाटते म्हणून तो बापाचं लग्न लावून आईला सोबत आणतो घरामध्ये. तशा पद्धतीचा कारभार महाराष्ट्रात चाललाय. फक्त बुंदी खायची म्हणून आईला सोबत घरात आणायचं काम फडणवीस करतायत. फडणवीस म्हणू शकत नाही एवढ्या मोठ्या माणसाला, नाही का? माझा अजून राजकीय कॅरेक्टर लहान आहे, छोटीशी आहे मी. पण मुक्ताबाई समोर 1400 वर्षाचा चांगदेव खाली बसला होता. वंचित बहुजन आघाडीची भूमिका तिसऱ्या भाषेला विरोध हे आहे आणि भाजपच्या या भूमिकेच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी स्वतः तर रस्त्यावर उतरणारच आहे, पण जिथे जिथे आपल्या समितीच्या मार्फत आंदोलन होईल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, तिथे तिथे वंचित बहुजन आघाडी आपल्या समितीच्या सोबत उभी राहील, हा मी पहिल्यांदा शब्द देतो. खऱ्या अर्थाने नागपूर, औरंगाबाद, म्हणजे औरंगाबाद हायकोर्ट म्हणते, लोक संभाजीनगर म्हणतात, माझ्यासारख्या सामान्य माणसांची गोची आहे, तर दोन्ही नावांचं गट तिथे, परत कोल्हापूर, जिथे मराठी भाषेला घेऊन एक मोठी संख्या रस्त्यावर येऊ शकते अशा ठिकाणी आपण आंदोलन करावे, मी ही आयोजकांना विनंती करते. तिथे आम्ही आपल्यासोबत आहोत. मुळात विषारी झाडाची फांद्या कापल्याने त्याचं विष कमी होत नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे विष आलं कुठून, त्याची पाळंमुळं कुठल्या जमिनीतली आहेत हे आपल्याला ओळखता आली पाहिजे. कुणाच्या काळामध्ये मुंबईमध्ये SRAच्या नावाखाली इथला मराठी माणूस हद्दपार झाला, त्याला कल्याणचा कसारा घाट दाखवला, हे आपण नोंदवून घेणार आहोत की नाही? तर गाडीखाली, आता गाडी चालली मराठी भाषेची जोरात पळतीये, त्याच्या खाली चालणाऱ्या कुत्र्याला हे वाटलं नाही पाहिजे की गाडीचा वाहक मी वाहतोय म्हणून.
मराठीसाठी जागृत झालेल्या मराठी माणसांनी ही गाडी ओढली आहे. त्याच्या खाली चालणाऱ्या कुत्र्याला हे अजिबात वाटू नये की हा भार मी वाहतोय, कारण की त्याच कुत्र्याने मराठी माणसं कसाऱ्याच्या घाटात नेऊन पोहोचवले एसआरएच्या नावाखाली. मी काही आकडे इथे घेऊन आले होते, पण 5 मिनिटाचा वेळ आहे, मी पटापट वाचण्याचा प्रयत्न करते. काय सरकार, आम्ही वंचितवाले सत्तेत नव्हतो का? इथे बरेच बसलेले लोक सत्तेत होते आधी. तर त्या लोकांच्या कालखंडामध्ये बीएमसीचं बघूयात, महाराष्ट्राचं सोडा, बीएमसीचं आजचं बजेट हे 65,180 कोटीचं आहे. याच्या आधीचं बजेट हे त्याच तोलामोलाचे बजेट असतील. कुणीतरी मराठी माणसांनी यांना विचारलं पाहिजे की किती कॉन्ट्रॅक्ट हे मराठी कॉन्ट्रॅक्टदारांना दिले जातात. कॉन्ट्रॅक्ट बेस कर्मचारी घेताना स्वाभिमानी मराठी कामगार जेवणाची सुट्टी वेळेत घेतो हे नाकारण्यासाठी भैये कॉन्ट्रॅक्ट बेसवर घुसवणारे लोक आज आम्हाला मराठीचं ज्ञान देत आहेत, हे सगळ्यात जास्त वाईट. 2019 साली माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीने या शिक्षण धोरणाच्या विरोधात काही सूचना केल्या होत्या. ते पत्र मी आणलं होतं, वाचणार होतो, म्हणजे पूर्ण वाचत नाही आता, कारण की अडचणी येते. तेव्हा वर्षाताई गायकवाड ज्या शिक्षण मंत्री होत्या त्या काळातल्या, तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं होतं की अहो 24,000 शिक्षक जे वर्षानुवर्ष, माझ्या ओळखीतले कित्येक शिक्षक ज्यांचे लग्न नाही झाले, 15-15 वर्ष झालं फुकट शिकवतायत आणि त्या आझाद मैदानावर ऊन पाऊस वाऱ्यामध्ये आंदोलन करतायत, त्यांच्या भरतीचं काय हे बघा. हे ज्यांना कळलं नाही आज त्यांना मराठीचा पुळका येतोय, हे बघून मला तरी हसायला येतं. भाजप सापनाथ, मग मी त्यांच्याकडे जायचं नाही म्हणून नागनाथाकडे डसून द्यायचे का, कोणाकडे जायचे? हे महाराष्ट्रातल्या जनतेला राजकीय साक्षर केल्याशिवाय पुढच्या घटना होणार नाहीत हे मला लक्षात आणून द्यायचे. फक्त यांनी केलं म्हणून यांच्याकडे जायचं, यांनी केलं म्हणून यांच्याकडे जायचं, हे कुठं होते आधी हेही सगळ्यांनी चेक करून बघितलं पाहिजे. जसं हिंदुत्वाचे गुण आमच्या शालेय शिक्षणातनं आम्हाला आजपर्यंत पेरण्यात आले आणि त्याचं फलित आज आम्ही बघतोय की लोक हिंदी, हिंदू आणि हिंदू राष्ट्र म्हणतायत. तसंच इथून पुढे आम्हाला चेहऱ्यांच्या सर्जना करून सगळ्यांचे चेहरे एकसारखे झाले पाहिजे असे आदेश यायलाही फार वेळ लागणार नाही. त्यासोबत मला असं वाटतंय की ही जी एक शिक्षक शाळा महाराष्ट्रामध्ये कित्येक तरी एक शिक्षक शाळा आहे, तिथे तुम्ही ही तिसरी भाषा कसं चालवणार, हे नाटक तिथं कसं चालणार आहे? जो शिक्षक स्वतः शाळा उघडतो, स्वतः झाडू मारतो, स्वतः सतरंजा टाकतो, स्वतः 4 विषय शिकवतो, त्याच्यात तुम्ही हा 5वा विषय घालून त्या शिक्षकाचं जे शारीरिक मानसिक शोषण करताय त्याचं उत्तर, त्याचा जाब कोण देणार आहे?
आणि यासोबत मागील काही वर्षांमध्ये, म्हणजे फक्त आता बीजेपी तर आत्ता आत्ता आले तेही तीन चाकावर, त्याच्या आधी ज्या चाकांवर होतं ते अजून त्याच्या आधी जातात, म्हणजे मागच्या 5 वर्षात 1300 प्लस शाळा बंद पडल्या. तेव्हा आत्ताचे मराठी पुळका आलेली लोक कुठं होती? मी आंदोलकांबद्दल बोलत नाही, ते तेव्हाही रस्त्यावरच होते आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीचे लोक तेव्हा सुद्धा रस्त्यावरच होतो की आमच्या भागात म्हणजे एकट्या अहिल्यानगरमधल्या 800च्या जवळपास शाळा बंद आहेत अहिल्यानगर जिल्ह्यात. आमची पोरं जिथे 10 पोरं पोरं नाहीत का? तुम्ही काय लावले? 10 पोरांचं शिक्षण महत्वाचं नाही, तुम्ही त्यांना शाळा बाह्य करताय, आदिवासींच्या मुली शाळा बाह्य होत आहेत त्याच्यातनं, कारण की पालक एवढ्या लांब शाळेत मुलींना पाठवत नाही. मी एका 2 मिनिटं वाढवा म्हटलं तर चालेल. नव्या शिक्षक धोरणामध्ये भाषा सूत्र जे आले, म्हणजे आपण सगळे याच्यावर बोलतो की अगदी त्रिभाषेवर बोलतोय, पण हे सूत्र कुठून आले? जे नवं शिक्षण धोरण आहे तिथून आले. त्या शिक्षण धोरणाला विरोध करण्यासाठी किती लोक रस्त्यावर, किती पक्ष भूमिका मांडतायत, किती लोक. वंचित बहुजन आघाडी हे जेव्हापासून त्या धोरणाच्या संदर्भात घोषणा झाली आहे तेव्हापासून त्या धोरणाच्या विरोधात आहे. हे त्रिभाषा धोरण हे त्या नव्या शिक्षण धोरणामधनं आलेले, ज्यातनं बहुजनांच्या पोरांना बाहेर काढण्यासाठी, इथल्या वंचितांच्या पोरांना बाहेर काढण्यासाठी हे सूत्र चालू आहे. ह्याला जबाबदार आता जसे भाजप आहे तसेच अगोदरचे शासनकर्ते सुद्धा जबाबदार आहेत. आता या सोबत वंचित बहुजन आघाडीने काय सूचना केल्या होत्या आणि वंचित बहुजन आघाडी काय मागण्या करते हे मी तुम्हाला सांगतो. आम्ही त्यावेळेसही म्हणलो होतो की मराठी शिक्षणासाठी 80% प्राधान्य, 80% स्कॉलरशिप दिल्या पाहिजे आणि उरलेल्या 20% स्कॉलरशिप या इतर भाषांसाठी दिल्या पाहिजे. ज्या महाराष्ट्रातल्या ज्या काही शासकीय स्कॉलरशिप आहेत त्यातल्या 80% स्कॉलरशिप या मराठी विद्यार्थ्यांसाठी, मराठी भाषेसाठी राखीव ठेवायला हव्यात आणि 20% तुम्ही इतर भाषांचं ज्ञान द्या. त्यासोबत 65,000 पैकी ज्या 22,000 शाळांची दुरुस्ती करायची बाकी आहे, म्हणजे त्यांचं छत गळते, त्यांचा फळा तुटलाय, त्यांच्याकडे पाण्याची सोय नाही, त्यांच्याकडे टॉयलेटची सोय नाही, मुलींसाठी वॉशरूमची सोय नाही, अशा सगळ्या ज्या सूचना वारंवार शासनाला मिळतात त्या दुरुस्त करण्याचं काम शासनाने करावं ही वंचितची मागणी तेव्हाही होती, आजही आहे, इथून पुढे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी लढत राहणार आहे. त्यासोबत 24,000 शिक्षकांची भरती जी रखडवली, ही 24,000 पोरं अमराठी आहेत का? ही मराठी पोरं आहेत, इथली पोरं आहेत, ज्यांची लग्न थांबली, आई बाप धाकाने हार्ट अटॅक होऊन मरायले, तरीही इथल्या शासनाला त्यांची पर्वा नाही. कित्येक शिक्षकांनी चिठ्ठ्या, पाना पाना चिठ्ठ्या लिहून आत्महत्या केल्या. आणि मग तुम्हाला जर कुणाला वाचवायचं, जर ही पोरं मरत असतील मराठी, तर कुणाला वाचवायचं? शालेय शिक्षण अभ्यास कृती समन्वयनं हे सगळं करावं, ह्या लढ्याला पुढं न्यावं. वंचित बहुजन आघाडी त्यांच्या सोबत राहील. आम्हाला आमची आई रणकी झाली तरी चालेल, पण सवत घरात घुसू देणार नाही.
हा क्षणाचा GR होता, मला बाहेर जाळता आला नाही, गर्दी लई होती. मी देवेंद्र फडणवीसांना आव्हान करते की त्यांनी हे तुकडे नेऊन त्यांच्या बापाच्या तोंडावर मारावे.
खूप खूप धन्यवाद.